व्हरायटीचं नाव आहे येलो सुनील. नक्कीच मी शेतकऱ्यांना नक्कीच विनंती करतो, एक वेळ आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या, हा प्लॉट बघा सगळ्यांनी आणि योग्य वाणाची निवड करा.
तरी ह्याची
मी Gaurav Harde, Kalash seed private limited Jalna company प्रतिनिधी. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे कृषिक 2026 बारामती इथे. तर इथं कलश सीडचा KSP 5460 yellow Sunil हा प्लॉट आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर पूर्ण कॉम्पॅक्ट झेंडू आहे. जसं की आपण झेंडू दाबला आणि परत जर सोडला तर तो आहे त्या शेपला येतो. याचं अजून एक वैशिष्ट्य असं की याच्या गुंडीत वजन आहे, म्हणजे याला गुंडीत जी म्हणतो आपण त्याच्यामध्ये पाकळ्यांची संख्या जास्त असल्यामुळं याला वजन जास्ती आहे आणि मेजरली हा लांबच्या वाहतुकीला एकदम योग्य वाण आहे. अजून याच्या वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर आकर्षक असा लेमन कलर या व्हरायटीला आहे. तसंच याला फुटव्याची संख्या जास्त असल्यामुळं याचं उत्पन्न तुम्हाला नक्कीच जास्त मिळणार आहे.
तरी काय उत्पन्न येईल त्याचं एकरी?
काय म्हटलं?
झाडावरती जर बघितलं तर एकरी
एकरी याचं एका झाडाला 2.5 ते 3 किलोपर्यंत फुलं निघतात.
बेसिकली 2 ते 3 किलो हे उत्पन्न निघतंच. आपल्याकडे बघायला जर गेलं तर शक्यतो सिजनेबलच झेंडू हे पीक केलं जातं. म्हणजे दसरा असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, सणाच्या हिशोबानेच आपल्याकडे झेंडू केला जातो. तर ह्याचं जर उत्पन्न बघायला गेलं तर तुम्ही ही पूर्ण लाईन बघू शकता. जेवढं फूल आहे झाडावरती, ह्या टाईपचं जेवढं फूल आहे तेवढीच कळी पुन्हा आलेली आहे. तुम्ही कळ्यांची संख्या पण बघू शकता. ह्या व्हरायटीची खासियतच अशी आहे की जसे आपण फुल हार्वेस्टिंग करत जाऊ, कट करत जाऊ, तसेच त्याच्या डबल ह्याला पुन्हा फुलं तयार होतात. कारण ह्याच्यामध्ये कळ्यांची संख्या भरपूर राहते. आणि ह्याची अजून एक जर सांगायचं म्हणलं, फुल आहे ना पूर्ण एकदम तुम्ही जर इकडे फोकस केला तर एकदम कॉम्पॅक्ट असं फुल राहतं याचं, पूर्ण बॉल शेपमध्ये. अगदी तुम्ही बघू शकता, अतिशय कॉम्पॅक्ट असं फुल राहतं हे. किती आपण दाबलं तरी पुन्हा ह्या कंडिशनमध्ये फुल हे राहते.
तरी
पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केटला असेल, मुंबईला असेल, इतरत्र भरपूर अशा ठिकाणी ह्या फुलाचा लिलाव चांगल्या पद्धतीने होत राहतो. व्हरायटीचं नाव आहे येलो सुनील. नक्कीच मी शेतकऱ्यांना नक्कीच विनंती करतो, एक वेळ आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या, हा प्लॉट बघा सगळ्यांनी आणि योग्य वाणाची निवड करा.
तरी ह्याची टिकवण क्षमता किती आहे? म्हणजे तोडल्यापासून?
टिकवण क्षमता सर कसं राहतं, ज्यावेळी आपण फुल हार्वेस्ट करतो मार्केटला पाठवण्यासाठी, फुल जाईपर्यंत आहे असं फुल राहावं लागतं. ह्याच्यामध्ये फुल सडणे हा प्रकार असतो, तर ह्या फुलामध्ये तसं काय होत नाही. इतर फुलांपेक्षा ह्या फुलाला 2 ते 3 ग्रॅम वजन जास्ती, इतर फुलांपेक्षा 2 ते 3 ग्रॅम ह्याचं वजन जास्ती राहतं.
हां हां.
कारण त्याचं जर तुम्ही बघितलं तर हे बटन अतिशय स्ट्रॉंग आहे, फुल अजिबात फुटणार नाही. हे जे याचं बटन राहतं, ही जी कॅलॅक्स म्हणतो आपण याला, हे अजिबात क्रॅक होत नाही, कारण की हे अतिशय घट्ट आहे. हे घट्ट असल्यामुळं फुलाला योग्य ते वेट राहतं.
हां, हां, हां. एकरी किती उत्पादन निघाले याचं तरी?
आता सर झाडावरती 2 ते 3 किलो माल निघतो.
हां.
एकरी आपणच बघा 8,000 प्लांट लागतात, 6,000 ते 8,000 याचे प्लांट लागतात एकरी.
हां. 6,000 ते 8,000.
हा,
तरी ह्याची लागवड कशी केली पाहिजे आणि किती अंतर ठेवलं पाहिजे लागवड?
आता जर बेसिकली बघितलं सर, इथे जे आम्ही स्पेसिंग दिलेलं आहे ह्या प्रकारे जरी शेतकऱ्यांनी लागवड केली, आता इथलं अंतर आहे 4.5 फूट आणि रोपांचं जर अंतर बघितलं तुम्ही तर जवळपास रोपाचं अंतर आहे 2 फूट.
हां. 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 हां.
तर ह्या पद्धतीने सुद्धा लागवड केली तर काय हरकत नाही.
हे अंतर योग्य आहे का, म्हणजे काय कमी जास्त केलं पाहिजे यात?
आता ह्याच्यामध्ये सर आला क्लायमेट इश्यू.
हां.
आपण पावसाळी लावतो, पावसाळी हंगामासाठी लावतोय, उन्हाळी हंगामासाठी लावतोय की रब्बी हंगामासाठी लावतोय, तर स्पेसिंग कमी जास्त होऊ शकतं, पण बेसिकली 4.5 बाय 2 हे अंतर आमच्या हिशोबाने योग्य आहे, योग्य आहे.
हां. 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 योग्य आहे. तरी म्हणजे लागवडीची थोडी माहिती सांगाय, कशी रोपाची लागवड केली पाहिजे का?
आता सर ह्याच्यामध्ये ह्याचं रोपच लावावं लागेल.
हां.
हे रोप लावल्यापासून कम्प्लिटली 55 ते 60 दिवसामध्ये जर क्लायमेट हेल्दी असेल, जर ऊन असेल, कारण शेवटी ऊन असेल तरच कळी उमलणार आहे.
हां. हां. हां, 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 हां.
शेतकऱ्यांचा गैरसमज असा लावलं
हां.
उमलायला लेट होतं
हां.
की सर लेट आहे व्हरायटी, तर व्हरायटी लेट नसते.
हां. हां.
ढगाळ वातावरण असेल तर तुम्हाला लेटच होणार आहे, मध्ये व्हरायटी चालू होणार आहे.
हां. विचार केला वातावरण घट अशी कुठल्या वातावरण आपल्याला घ्यायचं असेल तर
शक्यतो पावसाळ्यामध्ये असतं सर तुम्ही मी सण जो असतो तर गणपती असेल
हां.
ते चालूच राहते.
हां, हां.
दिवाळी
हां.
नक्कीच रेट फुलाची साईज असेल, कलर असेल, ह्या व्हरायटीमध्ये नक्कीच मी तुम्हाला सांगू शकतो की याचा कलर डाऊन होत नाही, फुलांची संख्या कमी होत नाही, कळ्यांची संख्या कमी होत नाही, झाड अगदी डेरेदार येतं, भरपूर उत्पन्न निघतं. पण पावसाळ्याच्या तुलनेमध्ये जी फुलाला साईज येईल ती साईज थोडीशी कमी येईल, 1 ते 2 ग्रॅमनी फुल जरासं कमी आणि मीडियम साईज अशी येईल. तर अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. येलो सुनील नाव आहे व्हरायटीचं. नक्कीच प्लॉटला व्हिजिट द्यायला काय हरकत नाही. उद्यापासून आपलं कृषी 2026 एक्झिबिशन चालू होत आहे.